जय भीम, जय शिवराय. नमस्कार. दरवर्षीप्रमाणे आम्ही रेल्वे कॉलनीतून मिरवणूक काढत असतो चौदा एप्रिलनिमित्त. त्या कारणाने मुलांची मेहनत, सगळ्या गोष्टी हे बघून आम्ही एक वेळ यावेळेस सोशल मीडियावर एक असा इंस्टाग्रामवर व्हिडिओ टाकला होता. त्या व्हिडिओला तेरा रात्री तेरा तारखेच्या रात्रीत, चौदा एप्रिलच्या तेरा तारखेच्या रात्रीत आम्ही एक असाच व्हिडिओ टाकला होता. त्या व्हिडिओला आम्हाला तीन लाख एकोणतीस हजारपर्यंत व्ह्यू मिळालेले आहे. आणि दुसरा एक व्हिडिओ चौदा एप्रिलच्या दिवशी टाकलेला आहे, त्याला एका लाखापर्यंत व्ह्यू मिळालेले आहेत. तरी त्या कारणाने विजयभाऊ यादव, युवा क्रांतीचे अध्यक्ष, यांनी आमचा रेल्वे कॉलनीचा पूर्ण सत्कार केलेला आहे त्यांच्या यादव बेकरीवर. त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक रेल्वे कॉलनीतर्फे आभार मानतो. आणि दुसऱ्या युवकांना हे कळवतो की सोशल मीडिया हे चांगल्या कामासाठी आहे, त्याचा दुरुपयोग करू नका. चांगल्याला चांगला उपयोग होऊ शकते. जसं आम्ही घेतलेला आहे, रेल्वे कॉलनीतल्या मुलांनी घेतलेला आहे, रेल्वे कॉलनीतल्या मित्रमंडळांनी घेतलेला आहे, तसाच उपयोग तुम्हीसुद्धा करू शकता. महाराष्ट्रातील नागरिकांना एकच विनंती करतो की सोशल मीडियाद्वारे आपण रोजगार मिळवू शकतो. जसं युवा क्रांती मोर्चा, युवा क्रांतीचे अध्यक्ष विजयभाऊ यादव यांनी आम्हाला वारंवार नेहमी मदत केलेली आहे, प्रोत्साहन केलेलं आहे. त्याबद्दल विजयभाऊचे हार्दिक हार्दिक मनापासून धन्यवाद मानतो. व येणाऱ्या युवा पिढीला किंवा जे सोशल मीडिया यूज करतात त्यांना एकच विनंती करतो की त्यांनी सोशल मीडियाचा रोजगार म्हणून उपयोग उपयोग करावा किंवा चांगल्या गोष्टीसाठी, समाजकार्यासाठी, सामाजिक कार्यासाठी उपयोग करावा, हीच विनंती रेल्वे कॉलनी मित्रमंडळातर्फे करतो. धन्यवाद.
जय भीम, जय शिवराय. नमस्कार. चौदा एप्रिल निमित्त शेगाव येथील रेल्वे कॉलनी येथे चौदा एप्रिलची रॅली निघत असते. तरी दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आमची रॅली निघाली. त्यानिमित्त आम्ही यावर्षी नियोजन केलं की आपली रॅली कशी लोकांपर्यंत कशी पोचावी किंवा सोशल मीडियावर कसं कशी लोकांना माहिती व्हावी, रॅलीची कशी तयारी होत केल्या जाते किंवा रॅली प्रदर्शन कसं करावं. त्यासाठी आम्ही यावेळेस सोशल मीडियावर एक पेज ओपन केलं, रेल्वे कॉलनी शेगाव म्हणून. त्यावर आम्ही रॅलीची सुरुवातीची तयारी, त्यानंतर रॅलीचे प्रदर्शन आम्ही ते केले, ते आम्ही लोकांपर्यंत पोचवण्याचे काम केले. त्यानंतर आमचा एक व्हिडिओ आहे, म्हणजे तेरा एप्रिलला टाकलेला, त्या व्हिडिओला एका रात्रीमध्ये तीन लाख पंचवीस हजाराच्या जवळपास आमचे व्ह्यूज गेलेले आहेत. असेच त्यानिमित्त अजून आणखी एक दुसरा व्हिडिओ आहे चौदा एप्रिलच्या दिवशी पोस्ट केलेला, तर त्या व्हिडिओलासुद्धा एक लाखापर्यंत व्ह्यूज गेलेले आहेत. त्यानिमित्त युवा क्रांती स संघटनेतर्फे आमचा रेल्वे कॉलनीतील सर्व सदस्यांचा स त्यां त्याचे अध्यक्ष यादव यांच्यातर्फे आमचा सर्वांचा सत्कार करण्यात आला. त्यांचे मनपूर्वक आभार आणि धन्यवाद.